आम्ही शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीनं आज पत्रकार बांधवांशी संवाद साधण्यासाठी ही मिटिंग आयोजित केलेली होती आमच्या कार्यकर्त्यांसह याच्यामध्ये काही प्रमुख ज्या फक्त समाज हिताच्या गोष्टी आहे याच्यात राजकीय भूमिका तर आहेच परंतु समाजहिताच्या ज्या गोष्टी आहे किंवा मतदारांच्या हिताच्या ज्या गोष्टी आहे त्या बाबतीत आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे शिर्डी नगर परिषदेच्या निवडणूक विभागाने किंवा जे अधिकारी त्या ठिकाणी काम करत आहे अधिकाऱ्यांसह शिर्डी जसं आपण पाहतो लावा लाव्या करून घरं फोडण्याचा जो प्रयत्न होतो तसं मतदार यादीच्या माध्यमातून शिर्डी शहरातले अनेक घरं फोडून टाकलेले आहेत म्हणजे मुलगा एका प्रभागात वडील दुसऱ्या प्रभागात आई तिसऱ्या प्रभागात असे घरची घरं फोडलेली आहेत मतदान करण्यासाठी गेल्यानंतर त्या कुटुंबांची त्या मतदारांची प्रचंड कुचंबाना होणार आहे जेव्हा ते एखाद्या वस्तीवरून स्वतःच्या गाडीमध्ये मतदानाला गेल्यानंतर चार ठिकाणी जर त्यांना फिरण्याची वेळ आली मतदान करण्यासाठी गेल्यानंतर तर याच्यामध्ये त्यांचे प्रचंड आव्हान तर होणार आहे त्याचबरोबर त्यां त्यांना मनस्ताप देखील खूप होतो मग अशा वेळेस माणूस विचार करतो काय ते मतदाना नाही गेलं तरी चालेल हाल होत असतील तर काय आणि बरेच लोक अशा वेळेस मतदान न करताच घरी निघून जातात म्हणजे एकीकड निवडणूक आयोग राज्यभर देशभर आवाहन करत घोषणा करतं मतदानासाठी सा, तुम्ही मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवा मतदारांनी सहभागी झालं पाहिजे लोकशाही वाचवण्यासाठी मतदारांनी किंवा युवकांनी पुढे आलं पाहिजे मतदार आपलं नाव नोंदवलं पाहिजे मग एवढा आटपिटा करून नाव मतदार यादी झाल्यानंतर त्यांची या प्रकारे जी आव्हानं होती त्याचबरोबर आणखी एक गंभीर प्रकार आहे की अनेक मतदारांचे विधानसभेला ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांचं आता या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये नावं देखील आलेली नाही आता याच्यानंतर ते या सगळ्या आम्ही जे जे आज आपल्या समोर घेऊन आलेलो आहोत शिर्डीकरांच्या समोर आपल्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत हे फार गंभीर विषय आहे आणि याच्यानंतर त्यांचं आता एक असं असेल की आता प्रारूप यादी आहे अजून अंतिम यादी व्हायची आहे मग तुम्ही हरकत घ्या आम्ही हरकती किती घ्यायच्या आणि नागरिकांच्या मध्ये तुम्ही तेवढी जागृती केलेली आहे का त्यांना हरकती घेण्यासाठी तर अजिबात आपल्याकडून कुठल्याही प्रकारची जागृती झाली नाही प्रारूप मतदार म्हणजे आता एक निवडणुकीचा पहिला टप्पा आपण ज्याला म्हणतो की अध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत निघालेली आहे त्याच्यानंतर प्रभाग रचना अंतिम झालेल्या आहेत आता प्रारूप मतदार यादी देखील त्यांनी प्रसिद्ध प्रसिद्ध केलेली आहे या पहिल्या टप्प्यामध्येच एक मोठा घोळ आपल्या समोर आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत हे हे जे काही शिर्डी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून निवडणूक विभागाकडून सुरू आहे हे निवडणूक एकतर्फी करण्याच्या दिशेने घेऊन जाणारी ही सगळी त्यांची प्रक्रिया आहे एका मतदाराचे एकाच प्रभागात दोन दोन वेळा नाव आहेत अशी काही नाव आमच्या निदर्शनास आलेली आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये हा प्रभा प्रभा हा प्रभाग क्रमांक अकरा आहे प्रभाग क्रमांक अकरा आहे हा हा सहा हजार एकशे मतदारांचा प्रभाग आहे याच्यामध्ये एक जो आहे नऊशे सत्याऐंशी अनुक्रमांक असलेला वाघमारे सीमा दशरथ नऊशे सत्याऐंशी अनुक्रमांक आहे त्यांचा मतदार क्रमांक आहे आय टी जे अठ्याहत्तर एकोणसत्तर अठ्याहत्तर एकोणसत्तर तीनशे सोळा आणि दुसरा मतदार आहे नऊशे नव्वद वाघमारे दशरथ सुधाकर त्यांचा अनुक्रमांक आहे नऊशे नव्वद आणि आय टी चे क्रमांक आहे अठ्याहत्तर एकोणसत्तर तीनशे आठ या दोन्ही मतदारांची नावं याच मतदार यादीमध्ये वाघमारे सीमा दशरथ नाव तेच त्याचा अनुक्रमांक इथं झेड वाय एक साठ आठशे अठ्ठ्याऐंशी पस्तीस नाव तेच आता आम्हाला या लोकांनी काय केलं पाहिजे ही हा हा जो दशरथ सुधाकर वाघमारे हा मा हा माणूस आम्हाला दोन माणसं नगरपालिकेने दाखवली पाहिजे इथं त्याचा चौदाशे अठ्ठावन क्रमांक आहे मग एका नावाची दोन माणसं आहेत का असतील तर त्यांनी ती उभी करावी आयडी स दुसरं नाव वाघमारे सीमा दशरथ जे अगोदर सीमा दशरथ वाघमारे म्हणजे हे दोघं पती पत्नी आहेत त्यांची नावं सारखी आहेत पण त्यांचा अनुक्रमांक आणि मतदार क्रमांक दोन्ही बदललेले आहेत सीमा दशरथ वाघमारेचा वाय झेड एक्स नव्याण्णव पासष्ट चारशे अडुसष्ट हा हा जो घोळा आहे ना हा आम्ही फक्त तुम्हाला प्राथमिक एक म्हणजे एक आम्हाला दिसलेला आहे हा तुमच्या समोर ठेवलेला आहे आता मला सांगा शिर्डी नगर परिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी हरकत घेण्यासाठी मुदत दिलेली आठ तारखेला यादी प्रसिद्ध केली आठ तारखेला यादी प्रसिद्ध केल्यानंतर म्हणजे नगरसेवकांच्या आरक्षणाची सोडत झाली आणि संध्याकाळी साडेचार पाचच्या दरम्यान ती यादी त्यांनी प्रसिद्ध केली तो दिवस पूर्ण गेला त्याच्यानंतर नऊ तारखेला लोक असं हलक्यात याद्या बघू आपण काय करू परंतु आम्हाला काँग्रेसकडून सक्त सूचना आहेत प्रत्येक मतदार मतदार यादीमध्ये आपण लक्ष घालावं मतदार याद्या बारकाईने तपासाव्यात तर आम्ही हे जरा कालपासून सुरू केलं नाशिकला काल आम्हाला बैठक होती परवा त्याच्यामुळे आम्ही त्या त्यामुळे तो दिवस जाता आला नाही पण काल दिवसभरात हे सुरू केल्यानंतर हे सगळं समोर येत आहे याच्यात नगरपालिकेकडून ह्या ज्या चुका झालेल्या आहेत ह्या चुका म्हणताच येणार नाही विधानसभेला जे बोगस मतदार होते ते या निमित्ताने उघड झालेले आहेत मी आपल्या आप परत एकदा जाणीवपूर्वक निदर्शनास आणून देतो हे अतिशय गंभीर आहे यांना निवडणूक एकतर्फी करायची आहे एकाच व्यक्तीचे जर दोन दोन तीन तीन नावं जर एका ठिकाणी आले तर अजून दुसऱ्या मतदार यादीमध्ये पण देखील ते नावं आले नसतील हे कशावरून याचा आम्हाला नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी किंवा संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि याच्यावर आम्ही हरकत घेणार आहोत परंतु याच्यामध्ये दोन गोष्टी होणार आहेत ही ही कुचंबना किंवा हा जो घोळ मतदार यादीमध्ये करून निवडणूक एकतर्फी करण्याचा जो प्रयत्न आहे हा आम्ही या ठिकाणी हाणून पाडणार आहोत आम्ही याची तक्रार या रितसर निवडणूक आयोगाकडे किंवा संबंधित ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही याची तक्रार करणार आहोत दुसरी गोष्ट याच्यामध्ये आम्ही मतदारांना आवाहन करत आहोत मत शिर्डी शहरातील जे मतदार आहेत त्यांना आम्ही आवाहन करत आहोत आजचा दिवस म्हणजे आज शनिवार उद्या रविवार आणि सोमवारचा एक दिवस आहे येरा तारखेला या तीन दिवसामध्ये हरकती घेण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे आम्ही आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहोत आम्ही आमच्या या काँग्रेसच्या संपर्क कार्यालयामध्ये आपली जी काही असेल तक्रार ती आपण या ठिकाणी घेऊन यावी कारण बऱ्याच जणांचं तो राहायला समजा अकरा नंबरमध्ये आहे आणि त्यांची नावं दोन नंबरमध्ये आहे काहींची नावं पाच नंबरमध्ये आहे काहींची सहामध्ये आहे तर जे जिथं राहतात त्यांना तिथं ते मतदान करता आलं पाहिजे कारण विधानसभेला जी यादी होती त्याच यादीप्रमाणे आता ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तर नागरिकांना माझं आव्हान नाही आपण हरकती घ्याव्या सामूहिकरित्या आम्ही जर हरकती घेतल्या तर त्याच्यात समजा प्रत्येकाचं आधार कार्ड जमा करावं लागणार आहे ती हरकत आम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे कुटुंबातलं एकाचं तरी नाव असलं पाहिजे आता मुख्याधिकारी साहेबांचं असं म्हणणं आहे त्याच्यामध्ये की हे काम म्हणजे खरं जे कर्मचाऱ्यांचं काम आहे ते इच्छुक उमेदवार आज करत आहे म्हणजे इच्छुक उमेदवारांनी काय निवडणूक आयोगाचं काम करायचं का मग निवडणूक आयोगाचं काम जर इच्छुक उमेदवार करीत असतील तर निर्णय काय येणार आहे सोयीप्रमाणे मतं त्या ठिकाणी घेतले जातील जे आपले आहे ते घ्यायचे म्हणजे आपले नाही ते तिथंच ठेवायचे तुमच्याकडे यंत्रणा आहे तुमच्या यंत्रणेचा तुम्ही वापर करून तुमच्या सोयीनी निवडणूक कराल आणि विरोधकांना तुम्ही त्यांचं तोंड दाबू शकत नाही म्हणून तुम्ही अशा प्रकारचा घोळ करून त्यांच्या पराभवावर तुम्ही कार्य ठरणार आहात जनता तुमच्या बरोबर नाही आहे सत्ताधाऱ्यांच्या मध्ये प्रचंड रोष सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे त्यामुळे हा सगळा प्रकार या ठिकाणी सुरू झालेला आहे त्याच्यात दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे प्रभाग रचना ज्यावेळेला अंतिम करण्यात आली त्यावेळेला लोकसंख्या प्रभाग निय जी दिलेली होती अकरा नंबर प्रभागाची रचना अंतिम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाच हजार एकशे नऊ मतदार होते लोकसंख्या ते म्हणतात आता अंतिम प्रभाग रचना झाल्यानंतर जी यादी प्रसिद्ध झाली ती झाली सहा हजार एकशे बासष्ट म्हणजे जवळजवळ एक हजारच्या आसपास मतदार हे अकरा नंबर प्रभागात वाढले आणि सात नंबर प्रभागामध्ये ज्या वेळेला प्रभाग रचना अंतिम झाली प्रभाग रचना त्यावेळेला एकोणतीसशे बेचाळीस मतदार होते लोकसंख्या होती आता त्या सात नंबर प्रभागामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव मतदार आहेत इथले एक हजार कुठे गेले सहा प्रभाग प्रभागरचना अंतिम झाल्यानंतर तीन हजार एकोणचाळीस मतदार होते आता प्रारुप यादी प्रसिद्ध झाल्यानंतर अठराशे बत्तीस आहेत म्हणजे जवळजवळ बाराशे मतं हे कुठं टाकले तुम्ही आणि हे तपासायचं कुणी कोण तपासणार आहे प्रत्येक मतदारांनी जर त्याची यादी समजा त्याचं नाव शोधायचं म्हटलं तर तो कोणत्या कोणत्या यादीला हात घालील चारशे चारशे पानांची यादी त्या मत सामान्य मतदाराने कसं जायचं आणि तपासायचं आणि म्हणायचं की माझं या नाव यादीत आहे का मग इथं नाही सापडलं मग ही यादी बघायची मग इथं नाही सापडलं मग ही यादी बघायची मतदाना लिहिल का तू तुम्ही इतकं छा... म्हणजे छातीत बडवून सांगता का मतदारांनी मतदान केलं पाहिजे लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे लोकशाहीचा घात करायला तुम्ही निघालेले आहेत असा आमचा तुमच्यावर आरोप आहे तुमचं काही असेल तर विचार याची रिसर तक्रार करणार आहोत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देखील करणार आहोत आणि आता मी आमच्या पक्षाच्या वरिष्ठ लोकांचे हे निदर्शन आणून दिलेलं आहे याच्यामध्ये कोर्टात जायचं का शेवटी तुम्ही लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक लढली पाहिजे तुम्ही आफरा तफर करून तुम्हाला जर अफरा तफर करायची तर तुम्ही आवाहन करा ना लोकांना आमचं काय म्हणणं आहे तुम्ही जनतेला आवाहन करा इथं काही निवडणूक होणार नाही आम्ही म्हणू ते नगरसेवक आम्ही म्हणू तो नगराध्यक्ष होईल दादागिरीच आहे नाही एक प्रकारची तुम्ही आफरातफरी करता म्हणजे तुम्ही तुमच्या सत्तेचा प्रचंड मोठ्या प्रमाणात दुरुपयोग करत आहेत आणि अशा प्रकारे निवडणुका करून काय निकाल येणार आहे हे ये लोकांना अपेक्षित नसणारे निकाल तुमच्या या अशा वागणुकीमुळे येणार आहे असं आमचं सरळ म्हणणं आहे अगदी निवडणूक निर्णय अधिकारी हे एकतर्फी म्हणजे अगदी सत्ताधाऱ्यांच्या सुरात सुर मिसळून काम करत आहे त्यांना जर आपण सांगायला गेलो की साहेब हे असं आहे नाही नाही ते असं होतं अरे कसं होतं ते एक माणूस वेगळ्या वेकड़ वेगळ्या तुमच्या अनुक्रमांकाचा आणि वेगळ्या वेगळ्या मतदार क्रमांकाचा कसं काय असू शकतो तुम्ही हे दोन माणसं आम्हाला तुम्ही दाखवले पाहिजे आता ही दोन माणसं तुम्ही काय करू शकता नाव तो वगळू शकत नाही आता आता याच्यात नाव वगळू शकत नाही कारण ही यादी प्रसिद्ध केल्यानंतर लई झालं तर तुम्ही याच्या दोन नाव दुसऱ्या यादीत टाकणार म्हणजे आमचा संभ्रम दूर करण्यासाठी पण हे दोन नावं आज मतदार यादीमध्ये शिर्डी शहरात असतील असे अनेक नावं आहे आमचं त्याच्यावर शोधण्याचं काम सुरू आहे येस आम्ही रेकॉर्ड ऍक्ट जो आहे त्यांचं कर्तव्य पार पाडताना पार पाडत असताना त्यांच्याकडून जर काही अक्षम्य चुका होत असतील तर याबाबत आम्ही भूमिका घेणार आहोत म्हणजे काय हे काय आहे मग त्या खरंच चुका नाहीये तर हे काय आहे मग शंभर टक्के त्यांनी चुका केलेला आहे मी सांगतो तुम्हाला आता जर समजा त्यांनी म्हटलं ना ही यादीतलं नाव काढायचं ते काढू शकतात का त्यांना नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना नगर या यादीतले नाव वगळण्याचा अधिकार नाहीये निवडणूक निर, राज्य निवडणूक आयोगाचे तसे निर्देश आहेत त्यांना फक्त ज्या याद्या आहेत त्या याद्या प्रसिद्ध करणे त्यांची व्यवस्थित ज्या सीमा ठरलेल्या होत्या ना आता काय इतका गोंधळ झालेला आहे ज्या सीमा ठरलेल्या समजा अकरा नंबर वॉर्डची सीमा ठरलेली आणि त्या सीमे त्या सीमा अंतर्गत जे काही मतदार त्या ठिकाणी आहे पाच हजार एकशे नऊ हे जे सहा हजार झालेले आहेत ना हे सात नंबर मधले इरिगेशन पासून त्या पेट्रोल पंपापासून तर विजू जगतापांच्या घरापर्यंत हे सगळे नाव तिकडे म्हणजे विजू जगताप ज्या वॉर्डात राहिला आहे ना आता उमेदवारी करणार आहे सात नंबर मध्ये तर त्या अकरा नंबरमध्ये त्यांची नाव आहे साडेसहाशे नाव आहे म्हणजे सहा हजार एकशे बासष्ट आणि पाच हजार एकशे नऊ म्हणजे जवळजवळ एक हजारच्या पुढे नाव आहेत इतकी मोठी आहे मग तुम्ही हे मतदार वाढलेले आहेत का विधानसभेला जे मत जे वाढलेले होते ते थोडे थोडे सगळ्यांनी होण्यासाठी शिर्डी शहरातील संपूर्ण गाव आणि विविध सामाजिक शैक्षणिक धार्मिक आणि सर्वपक्षीय नेते जटले आणि ही नगर परिषदेची स्थापना करण्यात आली शिर्डी प्रथम नगरपरी स्थापन झाल्यानंतर ज्याही मुख्य अधिकाऱ्यांनी ह्या याद्या प्रसिद्ध केल्या याद्यामध्ये प्रचंड घोळे खऱ्या अर्थाने निवडणूक आयोगाने याद्या प्रसिद्ध करताना काही गाईडलाईन दिलेल्या आहेत यामध्ये जर मयत मतदार असेल तर त्याच्या नावासमोर ई असा शब्द प्रयोग करायचा असतो त्यानंतर स्थलांतरित मतदार असेल त्याच्या नावासमोर यस असा उल्लेख करायचा असतो यावरून एक लक्षात येते की बाबा हा मयत आहे पण असा कुठल्याही प्रकारचा निर्देशानुसार दिलेला निर्देशानुसार यांनी अंमलबजावणी केली गेली नाही दुसरी गोष्ट शिर्डी शहरामध्ये आठ हजार प्रॉपर्टी आहे प्रॉपर्टीचा उल्लेख आहे मालमत्ता क्रमांक आहे आठ हजार मालमत्ता क्रमांक असताना मतदार यादीमध्ये पंधरा पंधरा हजार घरांची नावं पंधरा पंधरा हजार मालमत्ता माल क्रमांक हा कुठून आला हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे खऱ्या अर्थाने प्रभाग क्रमांक एक आणि एक नंबर घर जर आपण पकडलं तर त्या घराचे संपूर्ण नाव यादीमध्ये हवे घर क्रमांक एक त्या घरातले पाच नाव घर क्रमांक दोन त्या घरातले तीन नाव अशा प्रकार तो सिक्वेन्स असायला हवा पण तो, तो सिक्वेन्स केला गेला नाही हा सिक्वेन्स पूर्ण मिस आहे आणि यामुळे सगळ्या मतदारांची बौद्धिक वर्गांची आणि सगळ्या लोकांची धांदळ उडाली आहे मतदार यादी चेक करताना इतका मोठा असंतोष तयार झालेला आहे की मतदार यादी दुसरी गोष्ट शिर्डी नगर परिषदेमध्ये जेव्हा मतदार यादी बनवण्यात आली प्रभागवाईज काही अधिकारी नेमले जातात त्या अधिकारी नेमल्यानंतर ती समिती बनवली जाते आणि ती समिती त्या त्या भागामध्ये काम करते त्या वाड्यावर त्या एरियामध्ये एकूण किती घर आहात त्या घरामध्ये किती मतदार आहात या मतदारांची डिटेल्स घेतली जाते आणि त्या प्रका त्याप्रमाणे मतदार यादी तयार केली जाईल असे निवडणूक आयोगाचे निर्देश आहे पण निवडणूक आयोगाच्या दिलेल्या निर्देशाप्रमाणे त्या त्या भागातल्या अधिकाऱ्यांनी असं काम केलं गेलं के नाही या कोणाच्या सांगण्यावरून असं केलं गेलं के हा मोठा ब्रह्म आहे म्हणून आम्ही शिर्डी श्र... काँग्रेस तर्फे हा जो घोळ चाललेला आहे तो घोळ जनतेच्या दरबारात आम्ही मांडणार आहोत खऱ्या अर्थाने शिर्डी शहरातील तमाम नागरिकांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की तुमचं कुटुंब सुरक्षित आहे का मतदान रूपी प्रत्येकाने आपलं कुटुंब एका जागी आहे का हे चेक करा त्याचा अवेअरनेस ठेवा करा प्रत्येकाने की आपलं जर नाव एका मतदार यादीमध्ये मंडळीचं नाव दुसऱ्या मतदार यादीमध्ये आई वडिलांचं नाव तिसऱ्या यादीमध्ये जर असं होत असेल तर मनस्ताप आपल्या कुटुंबाला मनस्ताप देणारे कोण वर्गात हे आपण शोधलं पाहिजे आणि आता तेरा तारखेपर्यंत सर्व मतदारांनी हरकत घ्यायची आहे म्हणून मी चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांना एक आव्हान करतो आणि सूचना करतो की आपण या दोन दिवसामध्ये संपूर्ण मतदार यादी चाळा अवेअरनेस ठेवा जागृत राहा आणि त्यानंतर आपलं कुटुंब एक संघ ठेवा निवडणूक प्रक्रिया ही लोकशाहीचा एक अंग आहे घटक आहे आणि ह्या निवडणूक प्रक्रियामध्ये काही अधिकारी अफरातफर करत असेल तर अशा अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये देशद्रोहाचे गुन्हे दाखल करू आम्ही खऱ्या अर्थाने भारताच्या सार्वभूम स्वतंत्रला भारताच्या असलेला एक मूलभूत घटकाला तुम्ही हात घालताय निवडणूक प्रक्रिया ही तुम्ही एकदम इझी हे घेत आहे घेताय घेत आहे निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्याही तंतुतंत गोष्टी पालन करायच्या असतात त्या पालन केल्या जात नाही म्हणून आम्ही त्या प्रभागाधिकारी आणि त्या प्रभागाचा मुख्य अधिकारी याच्या विरोधामध्ये गुंड फौजदारी प्रकारचे गुन्हे दाखल करून त्या व्यक्तीला कायमचा वर्षापर्यंत शिक्षा आहे श्री सुंदर संजय मंगल आणि श्री सुंदर संजय मंगल नाव दोन्ही सेम आहे वय सत्तावीस इथं वय एकसष्ट इथं वय सत्तावीस इथं वय एकसष्ट इथं घराचा क्रमांक वाघवस्ती म्हटलंय इथं घराचा क्रमांक आठशे पन्नास म्हटलंय एका नावाचे एक आहे श्री सुंदर संजय मधुकर आणि श्री श्री सुंदर संजय मधुकर श्री सुंदर संजय मधुकर श्री सुंदर संजय मधुकर याचा ऍड्रेस वागवस्ती आहे याचा याच आठशे पन्ना। पन्नास घर क्रमांक आहे यांच इथं वय एकसष्ट सा, एक इथं वय एकसष्ट म्हटलं इथं वय एकसष्ट म्हटलं मग नाव आणि वय वा सारखंच आहे त्यांचे अकरा क्रमांक अकरा नंबरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागात हा इतका घोळ आहे म्हणजे तुम्हाला आता फक्त आम्ही तुम्हाला फक्त प्राथमिक जे आम्हाला भेटलेलं आहे ते तुमच्यासमोर आम्ही तुमच्या समोर, समोर मांडत आहोत याच्यात खूप आहे याच्यात श्री सुंदर मणीषा संजय त्याच्यानंतर इथं श्री सुंदर मनीषा संजय इथं जर तुम्ही पाहिलं त्या संजयचं वय अठरा आहे आणि इथं श्री सुंदर मनिषाचं अठराच वय आहे इथं वागवस्ती इथं वाघवस्ती पण मग जर ऍड्रेस वय आणि नाव सारखं आहे त्यांचे मतदार क्रमांक वेगळे वेगळे कसे आहे त्यांचे अनुक्रमांक वेगळे वेगळे आहेत हे जे एक हजार मतं वाढलेले आहेत मी परत एकदा सांगतो अतिशय नियोजनबद्ध ही निवडणूक ज्या आत्मविश्वासाने ती लोक म्हणतात ना आम्ही जिंकणार अरे जिंकणार ना तुम्ही चोऱ्या करून तुम्ही जिंकणार का नाही तुम्ही इथं मतांच्या चोऱ्या करू राहिले राहुल गांधीजी जे देशाचे विरोधी पक्षनेते आहेत वोट चोर गद्दी छोड ही घोषणा त्यांनी देऊन बिहारमध्ये जो धुमाकूळ घातलेला होता आणि सरकारला ठिकाणावर आणलेलं होतं त्या बिहारमध्ये दुरुस्त केलेलं आहे आम्ही या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिशय गंभीर स्वरूपात ह्या बाबी मांडत असताना ही निवडणूक नाही झाली तरी चालेल ही निवडणूक नाही झाली तरी चालेल परंतु या त्यातला घोळा संपला पाहिजे पारदर्शकपणे तुम्ही निवडणुका घ्या कधी ईव्हीएमचा घोटाळा कधी मतदार ये त्यांचा घोटाळा आणि नाव सांगायचं लाडक्या बहिणीचं आम्ही पैसे दिले आम्ही घरकुल देणारे आम्ही रस्ते केले तुमच्यावर जनता नाराज आहे तुमच्या सोबत जनता नाहीये तुम्ही जिंकणारा आत्मविश्वास ज्या पद्धतीने सांगता ना या चोऱ्यांच्या माध्यमातून सांगता या चोऱ्या तुम्ही केलेल्या माझा प्रश्न आहे तुमच्या समोर आता नाही ते आ, एक मिनिट ऋतिक आपण त्याचे टोटल आहे का रे तुम्ही गोळाच घडवले आम्हाला आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकणार महाविकास काँग्रेस टाकणार आज आमचं काँग्रेसची बैठक आहे काँग्रेसनी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे अशा प्रकारचा मतांचा जर गोळा असेल तर आम्ही निवडणुकीत सहभागी होणार नाही त्यांनी बाकी सगळ्या कायदेशीर बाबी आम्ही पूर्ण करणार आहोत बहिष्कार टाकणं आम्ही बहिष्कार टाकणार आहात या निवडणुका जर हा गोळ मिटत नसेल तर आम्ही निवडणुकीत सहभाग घेणार नाही काय काय निवडणूक लढवणार मला सांगा तुम्ही तुम्ही किती शक्ती लावली त्यांनी जर हजार दोन हजार मत आम्हाला जायचं आम्हाला एक, एक पासून सुरू करायचं शक्यतरी का म्हणजे तुम्ही निवडणुकीचा पार धिंगाणा करून टाकलाय लोकशाहीचा फार गळा घोटायचा तुम्ही काम चालू केलेला आहे निवडणुकीच्या कोणत्या सा प्रक्रियेला सामोरं जायचं नाही असं आज मी या ठिकाणी आपल्या समोर मत मांडलेलं आहे याच्यावर आम्ही कायदेशीर बाबी कशा पुढे कायदेशीर बाबी तपासून वरिष्ठांच्या कानावर घालून यात काय करायचं ते आम्ही करणार आहोत पहिली गोष्ट दुसरी गोष्ट नगरपालिकेसाठी अनुसूचित जातीचा जो उमेदवार या ठिकाणी आरक्षण निघालेला आहे अनुसूचित जातीचं आरक्षण निघालेला आहे याच्यासाठी आमच्याकडे सुशिक्षित आणि अतिशय क्लीन म्हणजे स्वच्छ चेहरा आमच्याकडे आहे आम्हाला या गोष्टीची भीती नाही तुम्हाला सांगतो पारदर्शकपणे जर निवडणूक झाली ना या शहराचा नगराध्यक्ष काँग्रेसचा होईल आणि शंभर टक्के याच्यामध्ये कुठलीही शंका नाही कारण जनता आमच्या सोबत आहे फक्त निवडणूक ही पारदर्शक होणं हे अत्यंत गरजेचं आहे हे आम्हाला फक्त तुमच्या समोर हे जे नावं काढले ना आता तुम्ही बसलेले तेव्हा काढलेली नावं आहे याच्यासाठी आम्ही जेव्हा वेळ देऊ ना तुम्हाला याच्यातले कमीत कमी अडीच तीन हजार नावं आम्ही असे ना तुम्हाला काढून दाखवू जे काही निघतील दहा निघाले तरी चोरीच आहे आणि एक हजारची केली तरी चोरीच आहे एकदम ते मी आपण म्हणतो ना तो फक्त भोकडी बाब उभा केलेला आहे जनता आहे का सोबत जनता तुमच्या सोबत नाही काल देखील शिर्डी विधानसभेची निवडणूक झाली साडेआठ हजार लोकांनी मत दिलेली आहेत साडेआठ हजार लोकांनी आणि मग त्याच्यामुळे आता परत हा असले आश, आश, प्रयोग करून मतांच्या चोऱ्या करून तो खड्डा त्यांना भरून काढायचा असेल बहुतेक का त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे पटकन पाहिजे पटकन पाहिजे अर्थ